सर्व भक्तजनास प्रभू येशूच्या नामात सहर्ष अभिवादन. रविवारच्या भक्ती उपासनेत मंडळीला उपासना संगीतातील भक्तिगीत सहजपणे गाता यावीत या हेतूनं निरनिराळ्या गानवृंदाच्या समूहस्वरात ती ऐकवण्याचा आमचा प्रयत्न आपणा श्रोतागणाच्या सहकार्यानं सफल होत आहे आणि यासाठी ईश्वराला धन्यवाद. उपासना संगीतातील अधिकाधिक गीतांच्या चाली मंडळीला अवगत होऊन उपासनेत ती गीतं गाता यावीत यासाठी आपणही या अभियानात सहर्ष सहभागी होऊन कार्यपूर्तीला प्रोत्साहन देत सहकार्य करावं अशी नम्र विनंती आहे. आजच्या रविवारी उपासना संगीत क्र.222 वरील या गीतात ईश्वराचा शोध घेताना प्रभू येशूचा साक्षात्कार झाल्यावर विश्वासपूर्ण अंतःकरणानं अखेर स्वानुभवाची ग्वाही देत कवी म्हणतो, ध्यानधारणा, जपतप, कर्मकांड किंवा कोणत्याही विद्या साधनेनं ईश्वर प्राप्ती होत नाही. गळ्याभोवती आवळलेला पापाचा विळखा ख्रिस्ताला हाक दिल्यावरच सुटेल या विश्वासानं पाप कबुली देऊन पाप अंगीकार करताना सुपरिचित कविवर्य नारायण वामन टिळक म्हणतात, ध्यानधारणा जपतप अवघा निष्फळ झाला व्याप, तुझविण कोण हरिल मम पाप, तुझविण कोण हरिल मम पाप. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे परमेश्वराकडे पाप कबुली दिल्यानंतर परमेश्वराच्या कृपेच्या द्वारेच तारण प्राप्त होतं. हाच भाव असणारं हे गीत ऐकूया समूह सुरात. गीत सादर करत आहेत प्रभू गुणगान कलामंच पुणेचा संगीतप्रेमी गानवृंद. ऐकूया तर हे गीत. गीत ऐकल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चर्च क्वायर किंवा गानवृंदाला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी अभियानाशी या दिलेल्या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा. 9822639917, 9552596778. धन्यवाद.
कोण हरिल मम पाप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप. कोण हरिल मम पाप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप. ध्यानधारणा जपतप अवघा निष्फळ झाला व्याप. ध्यानधारणा जपतप अवघा निष्फळ झाला व्याप. निष्फळ झाला व्याप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप. मित्र बंधुगण नच ये कामा जननी किंवा बाप. मित्र बंधुगण नच ये कामा जननी किंवा बाप. जननी किंवा बाप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप. कोण हरिल मम पाप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप तुझविण कोण हरिल संताप.